एक इन्कम टॅक्स ऑफिसर साखरपुड्यात त्याच्या बायकोनं तिच्या बॉयफ्रेंडला मिठी मारली आणि सर्वच संपलं. ही सत्य घटना आहे नाशिकमधील. तेथील उत्तमनगरमध्ये असणाऱ्या इन्कम टॅक्स कॉलनीमध्ये नाशिकमधील इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये काम करणारे
लोक येथे राहतात. सतत गजबजलेला हा भाग आहे. याच कॉलनीमध्ये हरेकृष्ण पांडे हे देखील राहत होते. ते देखील एक इन्कम टॅक्स ऑफिसर होते. हरेकृष्ण पांडे यांचा साखरपुडा झालेला होता. आता लवकरच म्हणजे अठरा एप्रिलला त्यांचे लग्न देखील होणार होतं. हरेकृष्ण पांडे हे नाशिकच्या इन्कम टॅक्स कॉलनीमध्ये राहणारे असले तरी देखील ते मूळचे रहिवासी मात्र वाराणसी येथील होते. त्यांची नाशिकमध्ये पोस्टिंग झाली होती. हरेकृष्ण पांडे यांच्या घरचे लोक तर आपला मुलगा एक सरकारी नोकरीमध्ये रुजू आहे या गोष्टीला खूप आनंद साजरा करत असत. आता मुलगा व्यवस्थित सेटल आहे, त्यामुळे त्याच्या लग्नाचं पाहावं यासाठी त्याच्या घरचे स्थळ शोधत होते. बरीच स्थळे पाहिल्यानंतर त्यांना वाराणसीतील मोहिनी पांडे या मुलीचं स्थळ आलं. बघण्याचा कार्यक्रम झाला. दोघांनी एकमेकांना पसंत केलं. त्यानंतर दोघांचं लग्न झालं. आता लग्न म्हटल्यावरती घरचे सगळेच आनंदात होते. हरेकृष्ण पांडे देखील आपल्या लग्नाची स्वप्न पाहत होते. दोघेही वाराणसीचे असल्यामुळे त्यांचा साखरपुडा देखील वाराणसी येथेच होणार होता. आपला साखरपुडा आहे तसेच लग्न देखील लगेचच असल्यामुळे तयारीसाठी म्हणून हरेकृष्ण पांडे यांनी ऑफिसमध्ये पंधरा दिवसांची सुट्टी टाकली आणि ते वाराणसीला गेले. साखरपुड्याचा दिवस उजाडला. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. साखरपुड्याचा विधी सुरू होणार होता आणि त्यानंतर मात्र एक अशी घटना घडली की ज्या घटनेमुळे आनंदावरती विरजण टाकल्यासारखे झाले. हरेकृष्ण आणि मोहिनी यांचा साखरपुडा आता काही वेळातच होणार होता. तरी देखील मोहिनी ही एका पुरुषासोबत सतत बोलत होती. त्यावेळी हरेकृष्ण यांनी त्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण त्यानंतर मात्र मोहिनीनं त्या पुरुषाला मिठीच मारली. हे पाहून हरेकृष्ण यांच्या पायाखालची मात्र जमीनच सरकली. आपला साखरपुड्याचा कार्यक्रम चालू आहे, पाहुणे आलेले आहेत, अनेक वयस्कर व्यक्ती देखील इथे बसलेले आहेत, तरी देखील आपल्या होणाऱ्या पत्नीनं एका परपुरुषाला मिठी मारली. ही गोष्ट हरेकृष्ण यांना आवडली नाही. त्यांनी हा पुरुष कोण आहे अशी विचारणा मोहिनीकडे केली.
मोहिनीनेही मागे पुढे न पाहता जे उत्तर दिलं ते उत्तर ऐकून हरेकृष्ण अवाकच झाले. तिनं सांगितलं की हा माझा बॉयफ्रेंड आहे. मोहिनीचे आणि तिच्या प्रियकराचे अनेक दिवसांपासून प्रेम प्रकरण सुरू होते. आपण जिला आपल्या पत्नीच्या रूपामध्ये पाहत आहोत ती मात्र प्रियकरासोबत इतक्या सलगीनं वागत आहे हे त्यांना सहन झालं नाही. त्यांनी लगेचच मोहिनीला सांगितलं की तुझं त्याच्यासोबत प्रेम प्रकरण आहे तर तू त्याच्यासोबतच लग्न कर, उगाच माझं आयुष्य खराब करू नकोस. पण ती मोहिनी मात्र लग्न मी तुमच्याशीच करेल या गोष्टीवरती अडून बसलेली होती. पण हरेकृष्णने मात्र जे डोळ्यासमोर पाहिलं होतं त्यामुळे ते रोहिणीसोबत लग्न करण्यास तयार नव्हते. हरेकृष्ण आपल्याला नकार देत आहेत ही गोष्ट मोहिनीला खटकत होती. आता तिनं हरेकृष्णाला धमक्या द्यायला सुरुवात देखील केली होती. माझ्यासोबत लग्न केलं नाही तर मी तुम्ही हुंडा मागत आहेत अशी खोटी तक्रार करेल असे ती सांगू लागली. मी तुझ्या संपूर्ण कुटुंबाची वाट लावेन असं देखील ती हरेकृष्णाला सांगत होती. आपली फसवणूक होत आहे हे आता हरेकृष्ण यांच्या ध्यानात आलं होतं. पण मोहिनीनं मात्र त्यांना सतवायला सुरुवात केली होती. जर नकार दिला तर तुम्हाला खूप महागात पडेल असं ती त्याला सतत सांगत होती. तिच्या या धमक्या हरेकृष्णला स्वस्थ बसू देत नव्हत्या. या गोष्टीचा हरेकृष्णच्या मनावरती खूप परिणाम होत होता. हे सारं काही संपवायचं हे त्यांनी आता ठरवलं होतं. पण संपवायचं कसं या प्रश्नाचं उत्तर मात्र सापडत नव्हतं. बराच विचार केल्यानंतर हरेकृष्ण या निर्णयावरती पोचले की मोहिनी आपल्याला त्रास देणं सोडणार नाही जोपर्यंत आपण तिच्या समोर असू. त्यामुळे असं काहीतरी केलं पाहिजे की ज्यामुळे आपण तिला दिसणार नाही. आणि यातूनच हरेकृष्ण यांनी टोकाचं पाऊल उचललं. दोन एप्रिलच्या रात्री नाशिकच्या घरी हरेकृष्ण यांनी स्वतःला संपवलं. पोलिसांपर्यंत हे प्रकरण गेल्यावरती त्यांनी सखोल तपास सुरू केला. जर हरेकृष्ण यांचं अठरा एप्रिल रोजी लग्न होणार होतं तर मग त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याचा शोध घ्यायला सुरुवात केली गेली. हरेकृष्ण यांनी असे का केले हे समजत नव्हते. पोस्टमार्टम झाल्यानंतर हरेकृष्णाचा मृतदेह वारासी वाराणसीमध्ये पाठवला गेला. पोलिसांच्या हाती मात्र गुन्ह्याचा कोणताही सुगावा लागत नव्हता. त्यानंतर हरेकृष्ण पांडे यांचे भाऊ नाशिक पोलिसांना भेट देण्यासाठी आले. तिथे त्यांनी हरेकृष्ण यांची होणारी पत्नी मोहिनी आणि तिचा प्रियकर पांडे यांच्या विरोधात तक्रार केली. त्यांच्या तक्रारीनुसार त्यांनी पोलिसांना हेच सांगितलं की साखरपुड्यामध्ये मोहिनीनं आपल्या प्रियकराला मिठी मारल्यामुळे हरेकृष्ण नाराज झाला होता. त्यानं लग्नास नकार दिला होता. पण मोहिनी मात्र त्याला सतत धमक्या देत होती. आज तिच्या धमक्यांमुळे हरेकृष्ण सारख्या एका इन्कम टॅक्स ऑफिसरचा जीव गेला. आता यामध्ये चूक नक्की कुणाची होती? तुमची मते कमेंट्समध्ये नक्की सांगा. यातून शिकायला काय मिळते? तर जर का मुलीचे किंवा मुलाचे अगोदर कुणासोबत प्रेमसंबंध असतील तर उगाचच दुसऱ्याचं आयुष्य खराब करू नका. आपल्या घरच्यांना समजावून तुम्ही ज्याच्यासोबत प्रेम करता त्यांच्यासोबतच लग्न करा. उगीचच दुसऱ्याचं आयुष्य असं धुळीस मिळवू नका.